शेतकऱ्याकरता काय केलं एवढी टीका करते. हा युरिया येतो कुठनं? आपल्या देशामध्ये युरिया बनत नाही, आपल्या देशामध्ये पोटॅश बनत नाही, आपल्या देशामध्ये खतच बनत नाही. ही खत आहे ती पेट्रोलियम प्रॉडक्ट आहे. गॅस जिथं तयार होतो तिथनं ती बनणारा प्रॉडक्ट आहे. मग परदेशातनंही सरकार आयात करतं, आपल्या देशामध्ये त्याची गोळी तयार करतं, पॅकिंग करतं. तिथं भाऊचं दुकान आहे, भाऊ कुठे येतो युरिया? बाहेर येतो का? देशात बनत नाही कुठलेही. मागच्या काळात युरिया तुम्ही खरीप हंगाम सुरू झाला, रब्बी हंगाम सुरू झाला की युरिया टंचाई असायची का नाही मोहन? पण असायची. मग काय करायचं तुम्ही? ते त्या दुकानदारापुढे उभा राहायचं, मग ती म्हणायचं संपला, तुला पोतं ब्लॅक न देतो, आणि त्या पोत्याबरोबर पुन्हा एक पिशवी द्यायचा मातीची सप्लिमेंटरी आहे का नाही? मग ती युरिया जायचा कुठं? युरिया सगळा जायचा 2 नंबरला बांगलादेश, श्रीलंका, नाहीतर दारू कारखान्यात. तुम्हाला माहित नसेल तर सांग, मोदींनी काय केलं? युरिया बंद करायचा नाही, युरिया तर पाहिजे जमिनीला, नायट्रोजन पाहिजे. पण त्यांनी साधा सोपा उपाय केला, त्याला निंबोळीची पेंड चोळून द्यायला सुरुवात केली. पशुखाद्य कारखाना मी चालवत होतो बार्शीला, तुम्हाला माहित आहे सांगायचा, आम्हाला सुद्धा युरिया लागायचा. आम्ही मग ह्या खाद्य दुकानदाराकडे युरिया घ्यायचो, त्याला नाव असायचं प्रीमिक्स युरिया म्हणून बिल मिळत नव्हतं माने साहेब, प्रीमिक्स म्हणून मिळायचं. आणि 2 नंबरमधून युरिया कारखाने घ्यायचे, कारण सगळ्यात स्वस्त नायट्रोजन युरियामध्येच आहे. दुसरं नायट्रोजन तर त्यात घालायचं म्हटलं तर परवडत नाही. मग शेतकऱ्याला युरिया जायचा.
सर्वे करण्याचं काम या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने सुरू केलं. भविष्यात उजनीचा गाळ निघाला पाहिजे, ही शेतकऱ्यांसाठीचीच योजना आहे ना. याने पाणी आपल्या शेतीला भेटणार आहे, आपल्याच नदीला त्या ठिकाणी पाणी वाढणार आहे, त्या ठिकाणी पाण्याची उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता आपली वाढणार आहे, त्याच्यात काही TMC पाणी वाढेल. त्यामुळे अशा चांगल्या योजना भाजपा करतं. पुढच्या 50 वर्षाचा विचार करून विकास करणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये विरोधक काय म्हणतील किंवा काय, आपण स्पष्ट कुठलाही प्रश्न विचारला तर त्याला आपण उत्तर तयार ठेवावं. आमचा उमेदवार मराठा आरक्षणावर बोलला, समोरच्या उमेदवारांनी बोललेला व्हिडिओ दाखवावा. आपण स्पष्ट विचारा की या आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे या विषयात समोरचा उमेदवार कधी बोललाय याचा विचार करावा. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी 3000 लोकांचे ऑपरेशन केले, त्यातले 50% मी कधी जात पात कधी विचार केला नाही. मी त्यातले 50-60% मराठा समाजातील लोकांचे ऑपरेशन केले. अनेक नावं सांगू शकतो.
आमचे सुभाष निंबाळकर म्हणून पेशंट होतं, 11 लाख रुपये त्याचा खर्च होता. मी त्या ठिकाणी त्याचा उपचार मोफत करून दिला. एक प्रीती रणवरे नावाचं पेशंट होतं, अशी घेऊन आले होते त्या महिलेला. त्या महिलेला मी 25 लाख रुपयाचं ऑपरेशन केलं. कधी जातपात विचार केला नाही. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, माळशिरस तालुक्याला तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर आहेत त्यातल्या कुणालाही, माझं मी अतिशय विनम्रतेने सांगतो, कुणालाही आपण फोन लावला तर त्यातले तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर आहेत, पुढारी सोडून द्या, कुणाला कधीतरी अटॅच असतात किंवा काय, सामान्य जनतेला कोणालाही विचारा, तुमच्या मोबाईलमध्ये जर 50 नंबर असले तर मी अतिशय अतिशय आत्मविश्वासाने सांगतो, त्यातले 45 जण म्हणतील आमदार एकदम चांगले आहेत, आमदार देव माणूस आहे, आमदार भेटतात, उमेदवार चांगले आहेत. अनेकांनी फिरायला सुरुवात केली त्या तालुक्यातल्या. आणि मी माळशिरस तालुक्यातला आमदार आहे, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, मी शेतकरी कुटुंबातला आहे, तुमचे दुःख मला माहिती आहे.